मराठी कथा अफवा. अफवा ही एक Marathi story. बारीतल्या पिंपळावरील फुटकुरा आज बेचैन झाला होता. बारीतल्या पिंपळावरील फुटकुरा आज बेचैन झाला होता. फटकुरा राजमांजराचा प्रकार. काळ्या डोळ्यासहित संपूर्ण केसाळ शरीर, तेही काळ्या रंगाचेच. दिवसभराच्या भुकेने कासावीस झालेला. आज बाहेर पडू शकत नव्हता. पिंपळाच्या डोलीत त्याचे घर. पिंपळाच्या सभोवती एकही झाड नसल्याने त्याच जमिनीवर उतरून पोटपाण्यासाठी जावं लागायचं. पण आज त्याला धीरच होईना. दोन तीन वेळा उतरण्याचा प्रयत्न केला. दोन तीन वेळा उतरण्याचा प्रयत्न केला, पण पुन्हा माघारी. नुसती घालमेल, नुसती घालमेल. थोडासा धीर केला आणि जमिनीपर्यंत आला. पण काय, पण छे! सरकन मागे फिरला आणि डोलीजवळ थांबला. गेले 2 तास हेच चालू होते. गेले 2 तास हेच चालू होते. झुडपात त्याला हालचाल जाणवत होती. भूक सहन होत नाही, मग तो माणूस असो या प्राणी. त्याने निश्चय केला. सुटला सुसाट, सार सार आणि एकच आरोळी, मेल्यानू हडे हडे हडे. एखाद्या कुत्र्याचे भुंकावणी गावची सारी कुत्री आपली बँडबाजा वाजवत यावी तशी कोकलट 30-35 तरुण पोरांचा घोळका जमला. अरे, खायच्या दिशेने गेलो? वासूने ओरडून सुनल्याला विचारले. वासूने ओरडून सुनल्याला विचारले. सुनल्या धापा टाकत. माका न्हाय म्हायत, आदलो आरडलो. आदलो आरडलो. उगवत्या सड्याच्या दिशेने कोणीतरी धावत गेलो. अंधारात माका गमला न्हाय, अदल्याने उत्तर देऊन टाकले. अदल्याने उत्तर देऊन टाकले. अरे फुकणीच्या, व्हायचं कड काढलं असतं तर मेलं असतं. खरं काय ता दिसला असता ना? गटाचा म्होरक्या पकल्या खवळला. आता तुवाड ढाबा नि पुन्हा आपापली जागा धरा. ईशाने हुकूम सोडला आणि थोड्याच वेळात सर्वत्र सामसूम. ईशाने हुकूम सोडला आणि सर्वत्र सामसूम. सकाळचा वाफाळता चहा फुंकत प्यावा तसं पानवट्यावरील बायकाही रात्रीच्या विषेचा स्वाद घेत होत्या. दिसता पण गावना न्हाय. दिसता पण गावना न्हाय. म्हाका तर देवचारच आसतलो. म्हाका तर देवचारच आसतलो असा वाटता. शाली दबक्या आवाजात म्हणाली. न्हाय न्हाय, चाळेगत बिळेगत काय न्हाय. अगो झील माणूस बायलमाणसाचे कपडे घालून बायलमाणसाकाच मारता.
त्याका काय तरी म्हणता. सिरियस कलर असाच काय तरी. सिरियस कलर असंच काय तरी. टेमकराच्या राखल्यानं आपली अक्कल पाजळली. न्हाय हो ताईनू, सिरियस कलर न्हाय, सिरियल किलर. Serial killer. चार बुकं शिकलेल्या बाई चव्हाणाच्या बायकोनंही आपली हुशारी दाखवली. दोन कळशा पाणी आणि चार हंड्याच्या गप्पा त्याच विषयाच्या. पाण्याचा विडा चवीनं तासभर चघळावा तशी म्हातारी माणसे त्याच विषयात बाराबाचाचो परसाद घेऊन व्हावो. पारावर बसलेल्या रिकामटेकड्यांच्या सभेत राऊळ आणाने सुचवले. घावऱ्याहीत काहीतरी चूक झाली हाय, त्यामुळे हा त्रास गावाला अशीच चर्चा चालू अन संपणारी. देवळात टाईमपास म्हणून पत्ते खेळत बसल्याचं तर भलतंच. तुमका काय म्हायत हाय, ह्याको गोयासून इलो हा, तडे 10-12 बायका काका अडवून इलो हा. बदामाचा बादशहा फेकी सावताच्या बाळग्याने विषय काढला. बादशहा फेकी सावताच्या बाळग्याने विषय काढला. अरे भीती नको ना घालू, खेळायला देना, मुंबईकर प्रमोद बोलला. मेल्या भीती न्हाय, खरा हाय. कॉलेजच्या पोरीक नदीवयल्या बाई चाकवान भोसलाला म्हणे. इट्टा बरबाने सोम्याचे पत्ते बघत विषय पुढे नेला. पत्ते पिसल्याप्रमाणे तोच तोच विषय. आप्पा वाण्याच्या दुकानासमोरील गर्दी बघून असं वाटायचं की धंदा जोरात आहे, पण तसं काही नाही. गिऱ्हाईकांना थांबून नवीन माहिती मिळते का, हा नवीन धंदा वाण्याचा. नेहमी पुड्या बांधणारा आप्पा वाणी आजकाल पुड्याच जास्त सोडत होता. नेहमी पुड्या बांधणारा आप्पा वाणी आजकाल पुड्याच जास्त सोडत होता. वस्तू विकत नि खबर फुकट असा बोर्ड तेवढा लावायचा बाकी होता. वस्तू विकत नि खबर फुकट असा बोर्ड तेवढा लावायचा बाकी होता. संपूर्ण गावावर त्याची दहशत पसरलेली. प्रत्येकाच्या मनात त्याची भीती. मधू सुताराच्या बायकोवर पहिला हल्ला. आरडाओरडा केल्यामुळे ती सुटली. दुसऱ्या दिवशी नदीवर सावित्रीस मिळाला दणका. दुसऱ्या दिवशी सावित्रीस मिळाला दणका. ताग्या धनगराची सून म्हणजे वाघीणच. शंभरभर बकऱ्यांना एकटी जंगलातून चरवून आणायची. पण त्याला बघून तिने ताप घेतल्यास ती अंथरूणच धरून कुणाला पाणदीत कधी माळावर, भरडावर, बामणाच्या बारीत, नदीवर, धुकावर, परसुवात प्रत्येकाच्या तोंडून नाना स्थळे, काळ आणि वेळ.
भरडा बामणाच्या बारीत, नदीवर, धुमकावर, परसुवात प्रत्येकाच्या तोंडून नाना स्थळे, काळ अन वेळ. चर्चा फक्त त्याचीच. कोण अक्करमारशी इलो हा नि ह्या आमचा बोडक्या घरातसूनच भायर पडत न्हाय. 8 दिवसाचे काजी किती गावाक व्हाये खरं गेलेत. बोंडवांचो ढीग पडलो हा. मग काजीका काय पाय फुटले? टेंबावरची अनी सुनेच्या नावाने दगड फोडत होती. अनीची कॅसेट पकल्याच्या कानात पडली. विचारचक्र सुरू झाले. गावात प्रत्येकाची बोंब काही ना काही चोरीस गेल्याची. त्याने नाईट ड्युटीवाल्यांची मीटिंग बोलावली. त्याने वाढलेला चोरीचा प्रकार सर्वांना सांगितला. गावात भय पसरण्यामागे वेगळे कारण आहे हा सूर उमटला. सुताराचो मदघो सकाळीच एकटो फिरताना दिसता. रामू बोलला, पण आपण असा कोणावर संशय घेऊ शकत नाही. आपण असा कोणावर संशय घेऊ शकत नाही. मुंबईकर प्रमोद म्हणाला, ठीक आसा, आपण खरा खोटा शोधून काढू. उद्या सकाळीच फिल्डिंग लावायची. मधूवर पाळत ठेवायची. सगळं प्लान पकल्याने समजावून सांगितले आणि मीटिंग संपली. नाईट ड्युटीवाले झोपी गेले. नाईट ड्युटीवाले झोपी गेले. भल्या पहाटेच मदघ्याच्या घरावर नजर लावून बसले, तर काही नेहमीच्या वाटेवर. अंतरावर सुताराचा मधुकर उर्फ मदघो गावाने ओवाळून टाकलेला. अस्सल बेवडा. गरीब अन्नावाचून मरेल पण त्याचा दारूविना एक दिवसही उजाडला नसेल. पैसे असो वा नसो, वेगवेगळी शक्कल वापरून समोरच्याला अक्कल गहाण टाकण्यास लावणारा. समोरच्याला अक्कल गहाण टाकण्यास लावणारा तो दारूसाठी पैशाची व्यवस्था व्यवस्थित करीत असे. नेहमीप्रमाणे मधू बाहेर पडला. फिल्डिंग लावलेली पोरं अलर्ट झाली. सर सर माडावर चढला. नारळाला हात घालणारा तोच. सर सर आवाज झाला. खाली वाकून बघतो तर काय? पोरं कुत्र्यासारखी वर तोंड करून. पोरं कुत्र्यासारखी वर तोंड करून. नारळाबरोबर तोही आला खाली आणि 8 दिवसाची भीती, झालेला त्रास सगळा एकदम बाहेर काढत.
धू धू धुतला गावभर बातमी पसरली. धू धू धुतला गावभर बातमी पसरली. तो मिळाल्याची पंचायत बसली. तो मिळाल्याची पंचायत बसली. सरपंच उठले. बघ मधू, खरं सांग. देवा खोटं बोलशील तर जीभ वाकडी होईल. मदग्याची बायको खांबाला टेकून हुंदके देत होती. मधूने तोंड उघडले. त्या दिवशी बायलेबरोबर भांडाण झाल्ला. लय त्वाड सोडल्यान म्हणाला, दांडो काढलंय मारूक. तसा आरडत पळाला. शेजारी जमले. विचारूक लागले. लाजेखास्तर म्हाजा नाव न सांगता काळोखात कोणीतरी दिसलो. काळोखात कोणीतरी दिसलो म्हणे. थंयसून गावभर चर्चा. कोण बाहेर पडना झाले. नुसती भीती. माका गावली संधी. मग एकाचे काजी, दुसऱ्याचे नारळ, तिसऱ्याचे सुपारे जा जा मिळाला ता घरात भरलंय. मिया दोषी आसय पण मका राणा मोकळा करून कोणी दिला? फुकणीच्या चोर तो चोर, वर शिरजोर. पकल्या खवळल्या तोपर्यंत पंचांनी त्यास आवरले. आबानू, ह्याओ इतको चवताळ चळता कित्याक नाईट ड्युटीचे रहस्य पराक्रम म्हायत हाय? आवो बियर मारून टाईट नी मांगरात कुडकेत खंय खंय कोणा कोणाबरोबर धुमशान घालत ता इचारा पोरांच्या मानाखाली. शेवटी शृंगारे गुरुजी उभे राहिले. हेच बघा, मधुकर म्हणतोय तेच खरे आहे. ऐकीव गोष्टीवर विश्वास ठेवल्यामुळे 10 दिवस भीतीचे ढग गावावर आले. ऐकीव गोष्टीवर विश्वास ठेवल्यामुळे 10 दिवस भीतीचे ढग गावावर आले. त्याला धडा शिकवण्यापेक्षा आपणही धडा द्यायला पाहिजे असे मला वाटते. असे म्हणत छोटेखानी भाषण संपवले. मदग्याने तिरकस नजरेने बायकोकडे बघितले. मदग्याने तिरकस नजरेने बायकोकडे बघितले. ती गालात हसली. निर्दोष सुटणार विश्वासाने मदग्याने पुन्हा चोरी करायची नाही नि गावाने ऐकीव गोष्टीवर विश्वास ठेवायचा नाही अशी ताकीद देत पंचायत संपली. पुढचे 4 महिने पुरेल एवढं भरलंय 8 दिवसात. मग चोरी कशाला? पुढचं पुढे. मनात बोलत मधू निघाला. तर आपण मूर्खपणे वागलो ही अपराधाची भावना. पण भय गेला या आनंदाचे गावकरी परतले. त्या रात्री तो गाव शांत झोपला अन पिंपळावरील तो फटकुराही. पण कित्येक गावं जागू लागली. कारण घडलेली अर्धवट गोष्ट वाऱ्यासारखी पसरली.
प्रत्येक गावात तेच नाटक. पात्रे मात्र बदलली. या सर्वांस एकच गोष्ट होती कारणीभूत, जी सहज आपोआप रातोरात नि वाऱ्यासारखी पसरते. ती म्हणजे अफवा. अशी ही आहे आफवा कथा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.